पिंजर येथील रहिवासी 7 वर्षीय मुलाच्या बेपत्ता प्रकरणात पोलिसांनी मृतदेह शोधल्यानंतर पोस्टमार्टम अहवाल आला असता या प्रकरणी पोलिसांनी 302 कलम अन्वये गुन्हा दाखल केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. नवनियुक्त जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनीही या घटनेला गांभीर्याने घेत घटनास्थळाला भेट दिली. पोलीस सध्या या प्रकरणातील आरोपींचा शोध घेत आहेत. पिंजर येथील रहिवासी 7 वर्षीय मुलगा शेख अफान शेख अयूब हा 19 डिसेंबरपासून बेपत्ता झाला होता. तब्बल 12 दिवसानंतर या मुलाचा मृतदेह स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी व स्थानिक पोलिसांनी श्वान पथकाची मदत घेत 30 डिसेंबर रोजी शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका शेतातील विहिरीत शोधून काढला. यामध्ये अनेक शंका कुशंका व्यक्त करण्यात येत होत्या. त्यामुळे पोलीस त्या दृष्टिकोनातून शोध घेत होते. यामध्ये पोलिसांना मुख्य म्हणजे पोस्टमार्टम रिपोर्ट अहवालाची प्रतीक्षा होती. ती प्रतीक्षा सुद्धा आता संपली आहे. या दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी पदभार स्वीकारताच बेपत्ता झालेल्या या मुलाच्या घटनास्थळी जाऊन स्वतः पाहणी केली. यावेळी ॲडिशनल SP Abhay Dongre, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल वाघ घटनास्थळी उपस्थित होते. या प्रकरणाचा तपास मोठ्या गतीने पोलीस करीत होते. पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर या प्रकरणाने वेगळे वळण घेतले असून यामध्ये पिंजर पोलिसांनी IPC कलम 302 नुसार अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या प्रकरणी आता खुनाचा गुन्हा दाखल झाल्यामुळे पोलीस त्या दृष्टिकोनातून तपास करीत असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. अकबर खान पठाण यांची विशेष रिपोर्ट.